आज जो राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा हो रही है और जो राजनीति वोटों के लिए चल रही है, उनके सूत्रधार तो आडवाणी जी थे। अगर आडवाणी जी ने राम रथ यात्रा नहीं निकाली होती तो आज की बीजेपी, आज के मोदी, आज के अमित शाह आपको नहीं दिखते, हम सब नहीं दिखते। लेकिन जब मौका आया तो आडवाणी जी को बाजू में कर दिया। अब आडवाणी की उम्र हो गई है सत्तानवे इयर्स, अब उनको भारत रत्न दिया है। अच्छी बात है, मैं स्वागत करता हूं, वो हकदार है, देश के विकास में उनका योगदान रहा। एक साल पहले उनको पद्म विभूषण दिया, अब भारत रत्न के बाद उनको कौन सी किताब देंगे आप, उनको कौन सी पदवी देंगे? आडवाणी को आप राष्ट्रपति कर सकते थे, मैं प्रधानमंत्री जी की बात नहीं कर रहा हूं, लेकिन आडवाणी जी को आप प्रेसिडेंट ऑफ इंडिया बनाकर उनका सम्मान कर सकते थे, लेकिन आपने वो नहीं किया।
अडवाणी यांना राष्ट्र भारतरत्न जाहीर केलेलं आहे. थोडं उशीर झाला की लवकर काय?
हे पहा की अडवाणी यांना भारतरत्न दिल्याबद्दल आम्हाला आनंद आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. अडवाणी यांच्या बरोबरीनं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मागणी आम्ही केली होती, पण आपली राजकीय सोय पाहण्यासाठी सरकार अशा प्रकारच्या पदव्यांची खिरापत वाढते. यावेळचे पद्मश्री किंवा पद्म पुरस्कारामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोक आहेत किंवा संघ परिवाराशी संबंधित लोक आहेत. Lal Krishna Advani यांचं देशाच्या राजकारणातलं, स्वातंत्र्य लढ्यातलं, सामाजिक कार्यातलं योगदान नक्कीच मोठं आहे. अडवाणी साहेब नसते, त्यांनी राम रथयात्रा आणि तो लढा सुरू केला नसता तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. जो दोन खासदारांवरती होता तो आज तीनशे पार झाला त्या अडवाणींमुळे. अडवाणी यांनी सातत्याने अटल बिहारी वाजपेयी यांची पाठराखण केली. वारंवार त्यांनी अब की बार अटल बिहारी बरं का ही घोषणा दिली, त्यांची क्षमता असताना सुद्धा. प्रधानमंत्री होण्याची त्यांची योग्यता आणि त्यांचा अधिकार असताना त्यांना दूर सारलं गेलं आणि इतकं अडगळीत टाकलं गेलं की अडवाणींना लोक विसरून गेले. मग त्यांना कधी पद्मविभूषण पदवी द्या किंवा आता भारतरत्न द्या. आज त्यांचा वय सत्त्याण्णव वर्ष. अडवाणी यांना राष्ट्रपती पदाचं तरी सन्मान त्यांना द्यायला हवा होता, असं आमचं काय म्हणणं आहे. ठीक आहे, आपण प्रधानमंत्री झालेला आहात, आजन्म राहणार आहात अशी आपली इच्छा आहे, पण गेल्या काही वर्षात राष्ट्रपती पदावरील ज्या व्यक्तींची आपण निवड केली ती पाहता Lal Krishna Advani या देशाच्या राजकारणातले भीष्म पुरुष, त्यांना आपण सन्मानानं राष्ट्रपतीपदी त्यांना आणायला हवं होतं, आपण केलं नाही. आता भारतरत्न केलेलं आहे, ते आपल्या हातात आहे. ठीक आहे, आम्हाला आनंद, आम्ही स्वागत करतो.
तर गणपत गायकवाड यांच्या अजून आमदारकीचं निलंबन झालं नाही आहे. कुठेतरी शिंदे गटात देखील अस्वस्थता वाटते.
तुम्ही अत्यंत तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे आता वळलेला आहात. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचा असेल, डोंबिवलीचा असेल, मलबारहिलचा असेल, साताऱ्याचा असेल, प्रत्येक ठिकाणी गुंडांना, झुंडांना, माफियांना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. गणपत गायकवाड यांच्या यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या, याचा उद्रेक आणि याचा स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झालेला आहे. एक आमदार जो तीन वेळा आमदार आहे तो सांगतो आहे की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे. कारण काही असतील, अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये, गणपत गायकवाड क्या बोल रहे हैं, मेरे करोडो करोडो रुपये एकनाथ शिंदे के पास पडे हैं, माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत, हे गणपत गायकवाड म्हणतायत. आणि शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं, हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदेकडे का ठेवले, गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले, आणि ही शंभर कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदेकडे त्यांनी कशाकरता ठेवलेली आहे, त्या रकमेचं पुढे काय झालं, मला असं वाटतं ईडी आणि सीबीआयच्या हा तपासाचा विषय आहे. ही सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे.
जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शाह गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर गणपत गायकवाड यांनी केलेला या आरोपाची चौकशी केली पाहिजे. फडणवीस म्हणतात चौकशीचे आदेश दिले आहेत, म्हणजे काय केलं हो? चौकशीचे मी आदेश दिले आहेत. एक आमदार फायरिंग करतो पोलीस स्टेशनमध्ये आणि आपण चौकशीचे आदेश देताय? कोणाला मूर्ख बनवताय? तुमचेच आमदार आहेत भाजपचे गायकवाड, कोट्यावधी रुपये ठेवले म्हणतात शिंद्यांकडे. कोणता पैसा या? फडणवीस सांगा तुम्ही समोर येऊन, हिंमत असेल तर, नाही आम्ही सांगतो पैसा कुठून आला, कोणाचा आहे आणि या क्षणी ते पैसे कुठे आहेत.
त्या त्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये गेला.
महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये शिंदेच्या नेतृत्वाखाली ही गुन्हेगारी सुरू आहे. खून, बलात्कार, खंडणी शिंद्यांच्या नावानं सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन एक वकील दाम्पत्य आढाव, आपल्याला माहीत असेल, त्यांचं अपहरण करून त्यांचा खून झाला खंडणीसाठी. आरोपी शिंद्यांचं नाव घेतात, आम्ही शिंद्यांची माणसं आहोत म्हणून. काय करतात विखे पाटील? त्यांच्या मतदारसंघातलं हे अलीकडचं प्रकरण आहे. एक वकील couple, Mister and Missus Adhav, advocate Adhav, उनको कोर्ट परिसर से किडनैप किया और उनका मर्डर किया गया. Ganpat Gaikwad M L A police station में फायरिंग कर रहा है. मुख्यमंत्री कार्यालय से फोन जा रहा है, किसको छोड़ना है, किसको अरेस्ट करना है, किसके ऊपर एफ I R lodge करना है. हे आपलं राज्य महाराष्ट्राचं. आ शिंद्यांनी बोललं पाहिजे, समोर या, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. गणपत गायकवाडने जो प्रश्न उपस्थित केलाय, माझे पैसे कोट्यावधी आपल्याकडे आहेत, कोट्यावधी रुपये, ते कसले आणि त्या पैशाचं आपण पुढे काय केलं? ईडीला माझा सवाल आहे, माझा सवाल सीबीआयला आहे, माझा सवाल लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातल्या प्रमुखांना आहे. आपण I P S आहात, या समोर आणि सांगा, गायकवाडच्या आरोपावरती आपल्याला उत्तर द्यावं लागेल.